नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचं आपण वाचन करीत आहोत. कर्ण 21. माझे हस्तिनापुरातले दिवस मजेत जाऊ लागले. पहिले थोडे दिवस एकसारखी चंपानगरीची आठवण येई. पुढं पुढं तीही काही कारणा घडल्याशिवाय येईनाशी झाली. माझ्याजवळच्या पेटीमुळं मात्र आईचा प्रेमळ चेहरा माझ्या डोळ्यांसमोर नेहमीच उभा राही. ती आता दूर होती, पण त्यामुळंच तिचं खरं महत्त्व मला आता समजलं होतं. मी रोज झोपताना म्हणे, माते, मायेच्या धाग्यानं जोडलेले जीव कितीही लांब असले तरी ते एकत्रच असतात. तू या पेटीतच आहेस, नाही, तू दोन पेट्यात आहेस. एक या तू दिलेल्या आणि दुसऱ्या माझ्या मनाच्या पेटीत. आठवणी या झंझावातासारख्या असतात. त्या कुठूनही आणि कशाही येऊ शकतात. इतकंच नाही तर काही वेळा तर मनाचं शांत सरोवर पार घुसळून सोडतात. कधी कधी अशी चंपानगरीची तीव्रतेनं आठवण होई, मन नाराज होई, ते कशातच रमत नसे. अशा वेळी मी शोणाला घेऊन नगरात एक फेरफटका मारून येई. त्यामुळं आलेला सगळा शीण नाहीसा होई. बऱ्याच वेळा अशा फेरफटका मारल्यामुळं सगळं नगर आम्हाला आता चिरपरिचयाचं झालं होतं. कुठले मार्ग कुठं जातात, कोणत्या देवीचं मंदिर कुठं आहे, कुठं तलाव आहे, कुठं अश्वशाला आहे, कुठं धान्यागारं आहेत, कुठं शस्त्रागारं आहेत, हे आम्हाला आता पाठ झालं होतं. हस्तिनापूर म्हणजे निरनिराळ्या आकारांच्या आणि रंगांच्या फुलांनी डवरलेल्या एखाद्या उद्यानासारखं होतं. किती प्रकारची माणसं या नगरात राहत होती. गायक, नर्तक, योद्धे, व्यापारी, कृषीजन, कलाकार, पंडित, शिवाय चर्मकार, लोहकार, उपलेपक, कुंभकार, महार असे 18 पगड कष्टकरी सुद्धा इथं होते. केव्हाही गेलं तरी नगर गजबजलेलं दिसे. हे सगळं नगर पाहताना मला कधीच कंटाळा आला नाही. काही काही वेळा तरी वाटे की युद्धशाळेत जायचं सोडून नगरातच फिरायला जावं, पण ते कधीच शक्य नव्हतं, कारण मी इथं फिरायला आलो नव्हतो, <coughs> शिकायला आलो होतो.